होणार, भेटचा विषय सोडून द्या हो. भेटचा काही विषय नाही. ते नाहीत म्हणताना भेट नाही. नाहीतर मुंबईत मी गेलो असतो दिल्लीला, तिकडे जिथं आहे तिथंच.
बरोबर.
भेट होणार ना, भेट कसं होत नाही? भेट बोलणं व्हायला आहे, चर्चा चालू आहे, पटला म्हणजे कागदावरती त्याचं वर्क झालेलं आहे. भेट कशी होत नाही? भेट भेट आहे. फक्त आता तिथं काय झालं की पंधरा ऑगस्टच्या म्हणजे पालकमंत्री या विषयाच्या अनुषंगाने खूप मोठा गोंधळ चालू आहे. अं, म्हणजे त्या गोष्टी शेअर करणं बरोबर नाही, पण या गोष्टीच्या अनुषंगाने थोडं आपल्याला शांत राहावं लागणार.
येस.
म्हणजे मी सगळ्याच गोष्टी तुम्हाला उलट करून सांगणं बरोबर नाही, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने हुशार आहात सगळेजण. फक्त आपला एक दिवस ठीक आहे, आता एक हेलपाट झाला, पण कागद हातामध्ये आहे की बाबा तिथे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आपलं बोलणं झालं की आपणाला बाबा मंत्री आले, नुसतं सांगितले, नंतर मंत्री गेले, त्यांनी काय कागद दिला नाही, त्यांनी तोंडी बोललं, लेखी काही दिलं नाही, हे जे आपल्याकडे काही प्रश्नचिन्ह होते, तसं काही ह्या ठिकाणची घट घटना घडलेली नाही.
हो.
तिथं आल्यामुळं आपल्याला मंत्री महोदयांशी बोलणं झालं, उदय सामंत साहेबांशी बोलणं झालं. त्यानंतर आपल्याला कागद जो आहे तो कागद आपल्याला प्राप्त ह्या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर ज्यांनी भेट घडून देणार आहेत, म्हणजे जे अधिकारी लेवल जे काही संभाषण आहे, यांचे पी ए त्यांचे पी ए जे काही बोलणार आहेत त्यांना कॉन्टॅक्ट कोणाला आम्ही करायचा आहे, मंत्र्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे का पी एला कॉन्टॅक्ट करायचा आहे, ह्या संदर्भात आम्हाला कुठली माहिती नव्हती. नुसताच मंत्री आले, नुसता गोड बोलले आणि निघून गेले, हे आमच्या मनामध्ये हुरहुर तयार होते. आता आमची हुरहुर संपलेली आहे. आमची भेट शंभर टक्के ठरलेली आहे, लिगली ठरलेली आहे, ऑन लिगली नाही.
बरोबर.
म्हणजे ज्यांच्या मार्फत जाणार आहे की ते त्या खात्याचे जे भेट घडणार आहेत, वेळ घेणार आहेत, ते वेळ देणार आहेत की ह्या टायमिंग मध्ये वेळ आहे.
बाबा
आज कशी ठरली होती दीड ते अडीच या दरम्यान आपली भेट होईल, तर तसं ते ठरलेलंच होतं.
बरोबर.
हा, तर तशा पद्धती तशाच पद्धतीचं आता कुणामार्फत मीटिंग होणार आहे, कुणामार्फत भेट होणार आहे, कुणामार्फत आपण जाणार आहे, ह्या ज्या गोष्टी काय होत्या, तर त्या संदर्भात आपल्याकडे आता अ, त्याचे त्या त्या खात्याचे जे मंत्री आहेत, त्या त्या खात्याचे जे पी आहेत, त्यांचे नंबर आपल्याकडे आहेत.
अ,
आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला रात्री बारा वाजता जरी फोन केले तरी काय हरकत नाही, आम्ही तुमचा फोन उचललो. आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्हाला पूर्ण को- काय म्हणतात त्याला, कोऑपरेट काय कोऑपरेट काय
कार्य.
हा ते करायला सांगितलं आम्हाला.
चालेल. आता प्रशिक्षणार्थी बांधवांचे निश्चितच काही जे प्रश्न आहेत उर्वरित ते आपण नंतर घेऊयात, कारण की बाबा सकाळपासनं म्हणजे रात्री प्रवासामध्ये होते, सकाळपासनं तुम्हाला माहिती आहे की मुंबईमध्ये.
नाही झोपलो रात्री, रात्री झोपलो नाही सर, रात्रभर जागीच आहे.
बरोबर.
कारण ते माणसं दोन गाड्या होत्या. एक गाडी पाठीमागून चार साडेतीन वाजता आली. ते यायला पोचायला वेळ झाला. त्यांनी आल्यानंतर मग दार उघडून ते बसल्यानंतर सकाळी परत आवरून आम्ही लवकर आवरलो. ट्रॉफिकमध्ये गाडी अडकली खूप वेळ. तिथं त्रास झाला. आणि शंभर टक्के मान्य भरतशेठ गोगावले साहेबांची पण बोलणं झालं फोनवरती. ते देखील त्याला
दिल्लीला आहेत सध्या.
दिल्लीला आहेत. हं, दिल्लीला आहेत. ते देखील म्हणले तुम्ही थांबणार असाल तर मी संध्याकाळी येतोय आज. पण म्हटलं त्यांच्या त्यांना कशाला उगाच त्रास द्यायचा म्हटलं की काय अडचण तुम्हाला माहिती आहे त्यांचं कसं आहे. तर त्यांना काय त्रास नाही म्हटलं काय अडचण, कारण आपला आता सध्या अं, उदय सामंत साहेब यांच्या थ्रू चाललोय आपण. त्यामुळे मग भरतशेठ गोगावले इथे या ठिकाणी आपण त्यांना थोडं थांबवतोय किंवा त्यांना आपण त्रास देत नाही आता सध्या. कारण ज्यांच्या ज्यांनी उपोषण सोडलंय ते आणि माननीय चंडाळे साहेब ते देखील, महेंद्र चंडाळे साहेब ते देखील सकाळपासून सोबतच आहेत. ते देखील आमच्या सोबत आहेत. आम्हाला शंभर टक्के विश्वास होता की आज या गोष्टी होतील, पण ते मुंबईवरून श्रीनगरवरून तेच आले नाहीत तर थोडी अडचण निर्माण झाली.
बरोबर. बाबा काही मुलांचे आता प्रश्न होते परंतु आता ते आपण नंतर घेऊयात.
विचारा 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 विचारा, बिनधास्त विचारा.
उदाहरणार्थ काही आपले काही विद्यार्थ्यांना आरोग्य खात्यामध्ये असताना थोडीशी जे त्यांचे.
सर एवढी आता हो का, मी काय म्हणतो की आपल्याकडे दोन तीन दिवस टाइम आहे आता सध्या. उद्या परत आपण लाईव्ह येणार आहे. आता मला एक थोड्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की प्रायव्हेट जे आस्थापना आहेत त्या ठिकाणी मुलांचा जो प्रश्न आहे तो फार भेडसावत नाही आहे. पण जो मुख्यमंत्री वा कार्यपरिषदेचे महाराष्ट्र शासन या विभागामध्ये लागलेली जी मुलं आहेत त्या मुलांचा मात्र प्रश्न कुठेतरी भेडसावला दिसतोय. तर त्याची जी आकडेवारी आहे ती आकडेवारी खूप अपेक्षित आहे. प्रत्येक आयुक्त जे आहेत कमिशनर महाराष्ट्र जिल्ह्यात.